ऑक्टोबर रोजी रात्री लेट नाईट सातपूर पोलिसांच्या हद्दीमध्ये एक बार एक ठिकाण आहे त्या ठिकाणी मांडीमध्ये त्या ठिकाणी एक गोळी लागलेली आहे आणि त्या व्यतिरिक्त त्याला काही इंजुरीज आहेत याबाबत सदरील जो फिर्यादी आहे किंवा सदरील जो जखमी आहे तो हॉस्पिटलला ऍडमिट असून त्याने दिलेल्या जबाबवरून तसेच इतर जे काही पोलिसांना पण मिळालेली काही गोपनीय माहिती आहे तसेच इतर काही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावरती यामधील काही आरोपी देखील त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्याच्यावरून फर्दर गुन्हा दाखल करणं आणि पुढची जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे सकृत दर्शनी आता एवढंच आम्हाला सांगता येईल त्याच्यामध्ये की त्या बार मध्ये काहीतरी त्या ठिकाणी नाचण्यावरून किंवा इतर काही तात्कालिक कारणावरून त्या ठिकाणी तो वाद झाला होता आणि त्याचं पर्यावसन या पुढच्या भांडणामध्ये झालेलं आहे असं सक्रदर्शन सध्या दिसून येते मात्र त्याच्यामध्ये अधिक आम्ही सफल तपास त्या ठिकाणी करत आहोत आतापर्यंत आमच्या ताब्यामध्ये त्या ठिकाणी चार जण आहेत चार जणांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे आणि त्या बाबतीत अधिक आणखी पुढची पण कारवाई आम्ही त्या ठिकाणी करत आहोत